म्हणजे श्रद्धेने अतिशय अत्यंत विश्वासाने केलं जातं त्याला श्राद्ध म्हणतात. त्यामुळे नास्तिक लोकांनी हा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल.
तर तसंच एक प्रॅक्टिकल प्रश्न विचारते की ताट तर आपण इथे वाढतो पितरांसाठी, पितर कुठे असतात हे माहीत नाही, मग हे अन्न त्यांच्यापर्यंत पोहोचतं कसं?
ठेवलं या सगळ्या शंका स्मृतिकारांनी ऑलरेडी हाताळलेल्या आहेत. शुभ कर्मानुसार, पूर्व कर्मानुसार आपले पिता किंवा आपली आई जर देवयोनीमध्ये गेली असेल तर तिथे अमृत स्वरूपामध्ये अन्न पोचवायची क्षमता विश्वे देवांमध्ये.
किंवा काही जण म्हणतात की आमचा या गोष्टींवर अजूनही विश्वास नाही, आम्ही करणारच नाही श्राद्ध. तर श्राद्ध न केल्याने काही त्रास होतो का?
पितृदोषामुळे सतत कटकटी निर्माण होणं घरामध्ये, भांड्याला भांडं न लागणं, आर्थिक कुठेतरी तुम्हाला सतत उणीव, संततीमध्ये कुठेतरी वैकल्य प्राप्त होणं, संततीच्या प्रगतीमध्ये अडथळे येणं, आ ती तर खूप मोठी यादी आहे.
आता आमच्यामधले काही जण श्राद्ध करायला तयारही होतील, तर श्राद्धाचं काही चांगलं फळ ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेलं आहे का?
श्राद्ध जो मनुष्य करतो त्याला बारा प्रकारच्या चांगल्या गोष्टी प्राप्त होतात असं स्मृतिकार सांगतात. त्यामुळे आपण कृपा करून श्राद्ध जे आहे त्याच्यामध्ये शॉर्टकट न मारता व्यवस्थित जे काही श्राद्ध आहे त्याला दीड दोन तासाचा जो मी कालावधी लागतो ते करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.